सुप्रीम कोर्टानं Hindenburg प्रकरणात अदानींना दिलासा दिल्यानंतर संजय राऊतांनी भाजपवर टीका केली आहे. देशात सत्याचा विजय होतो म्हणजे अदानींचा विजय होतो असं राऊत म्हणाले. तर सिल्वर ओकवर बसणारे महागुरू अदानींना का भेटतात याचं उत्तर द्यावं असा सवाल नितेश राणेंनी राऊतांनी केलाय.
या देशामध्ये सत्याचा विजय होतो म्हणजे अदानींचा विजय होतो. अदानी श्रीमंत आहेत म्हणजे भारतीय जनता पक्ष श्रीमंत आहे. या देशातली एकशे अडतीस कोटी जनता आजही संघर्ष करते. मुठभर लोकांकडे पैसे आहेत. शंभर उद्योगपतींची कर्ज माफ होतात सव्वीस लाख कोटींची, आणि शेतकऱ्यांची कर्ज दोन पाच हजाराची माफ होत नाही म्हणून तो आत्महत्या करतो. अदानींची श्रीमंती ही भारतीय जनता पक्षाची श्रीमंती आहे, ही देशाची श्रीमंती असं मानत नाही.
महागुरु जे सिल्वर ओकला बसतात ते सातत्याने अदानीला का भेटतात आणि ज्यांचा तू चेला आहेस ते अगर अदानीचं कौतुक करत असतील तर तुझे गुरुच तुला फाट्यावर मारतात, तुझी लायकी काढतात, हेच ह्याच्यावर अधोरेखित होतं.